या जगात सर्वात मोठं भय कशाचं आहे हो माणसाला? मरणाच. मरणाच्या पलीकडे भयच नाही. प्रत्येकाला शंका आहे, सकाळ जगतो का नाही, उठतो का नाही, देव जीवन देईल का नाही. म्हणजे प्रत्येकाच्या जीवनात कशाची भीती बाबा? मरणाची भीती. पण महाराज म्हणतात माझ्या जीवनात राहिली नाही, मरण माझे मरुनी गेले, मजराम केले. खंतीबद्दल काय बोलाल हो तुकोबाराय? तुकोबाराय म्हणतात प्रत्येकाच्या जीवनात काही ना काही खंत आहे, पण माझ्या जीवनात राहिली नाही. नासून या गेली खंती, सहज स्थिती भोगाची. मग आता जीवनाबद्दल काय बोला, बस की कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पाहू. आता बाबा कृतकृत्याच्या प्रत्येकाच्या व्याख्या वेगळ्या आहेत, मला सगळ्याची व्याख्या घ्यायला वेळ नाही. मी शेवटची या जगात कृतकृत्याची व्याख्या सांगेल. जे मिळवल्यानंतर या जगात काहीच मिळवायची अपेक्षा राहत नाही का, याला म्हणतात कृतकृत्य. आणि असा या जगात एकच आहे जो म्हणजे विटेवर उभा आहे. महाराज म्हणतात आम्ही त्याला मिळवला, देव उभा मागे पुढे उगवी कोरे संकट, आता तो आमचा सखा झालाय, आता कृतकृत्य झालो, इच्छा केली. पण कोणामुळे घडलंय? तुम्ही सांभाळले सगळं. मग त्या मुक्तीबद्दल, त्या मोक्षाबद्दल, त्या काळाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? आतापर्यंत या काळानं कुणालाच सोडलं नाही. गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, दानव असू द्या, भक्त असू द्या, देव असू द्या, प्रत्येकाला काळानं घेऊन गेले. तुमचं काय म्हणणं आहे काळाच्या बाबतीत? महाराज म्हणतात जगाचं काय का असणार, पण जगा काळ खाईल, आम्ही माता दिला पाय, काळ गुलाम सलाम करी, तुका या घरी राबत असेल. एवढंच नाही, नुसतं माझं नाव घेतलं तरी तुका राम तुका राम नाम घेता का प्रेम, धन्य तुकोबा समर्थ, जेणे केला हा पुरुषार्थ. तुका म्हणे काळ आता करू न शके बळ, पण घडलं कोणामुळं? तुम्ही सांभाळिले संती, भय निरसली खंती. अशा काही आशयाचा चार चरणाचा अभंग विढाला. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे, सार्थकी जीवन भूमिका मांडणारा अभंग आहे. आणि संपूर्ण कीर्तनात मानवी जीवन सफल कशानं होईल, मानवी जीवन जर सफल करायचं असेल तर कशा पद्धतीनं जीवन जगावं लागेल हे सांगण्याचा प्रयत्न आहे. काय परमार्थातले उदाहरणं देईल आणि काय या समाजात जीवन जगणाऱ्या माणसांची उदाहरणं देईल की जेणेकरून कोणाचा जन्म सफल होतोय. कंप्लीट 11:15 पर्यंत मी थांबणार आहे, पाऊण तास मी बोलणार आहे. ऐकून घ्या. सार्थकतेच्या बाबतीत जर बोलायचं असेल तर जी गोष्ट ज्या कामासाठी मिळाली, जी गोष्ट ज्या कामासाठी मिळाली त्या कामासाठी जर तिचा यथासंग वापरत असेल तर त्या गोष्टीची काय सार्थकता नाही, तर तिची निरर्थक.